होईल का
कोपऱ्यात जाऊन बसतो.
सामना? होईल का आयोजक?
काना खाली ते मरणे फिर बोल नको.
मुळशी वॉरियर, अभिनंदन, तुम्ही गेलेला आहात बक्षिसात गेलाय तुम्ही.
बॅटिंग बॅटिंग.
नाही तो गेला त्यांच्या टीम
बॉल
लेफ्टरला सिक्स कुठे आहे?
सकाळी दिसत नाही.
झेंडा का?
हा, तिकडे चला, तिकडे तिकडे चला, तिकडे चला.
थांब ये. थांब ना.
वरडू नका पाठीमागून.
Kokan कट्टा आणि NB 11.
नाही तुला आनंद धरून वरडणार तर.
चला लवकर, हा चालू दिवसातील शेवटचा सामना, शेवटचा सामना.
अरे चालू कर, खेळा पटापट.
ये इले.
या
हे कुठनं आलंय काय माहिती.
शेवटचा सामना लावून घ्या, क्षेत्ररक्षण लावून घ्या. फलंदाज लवकर सज्ज, गोलंदाज सज्ज, फलंदाज सज्ज, पंच सज्ज, पंच बोला बोलतो राहा.
मामांना बॉल लागत.
चला, अतिशय उत्तम चेंडू, उत्तम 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 फलंदाजी, उत्तम चेंडू. आणि आताच्या धावा एक, पहिलं षटक एक धाव, नाबाद नाबाद. चला, अतिशय उत्तम टोलले चेंडू.
ये ये तीन घे, तीन घे, तीन घे.
आणि चेंडू काय गचाळ, परत गचाळ.
अरे तीन घे ना. काय काय करतोय?
आणि हा आता धावा 3, 2 धावा,
यारे नीट पडला पहिल्यांदा.
राहून जायचं.
अशी
हाफ
2 धावा.
अरे अशी तुम्ही चुकी करताय मग नंतर हे
गेला तरी गेला असता. जाऊ दे ना, हाफ तर हाफ होता, जाऊ दे. विकेट सोडायची नव्हती आपल्याला.
करतो.
अरे दोन दुसरा जाऊ दे,
दोन आला असता पूर्ण.
पहिलं षटक
जाऊ दे,
शॉट निघू दे ना मग.
समाप्त,
दोन तरी आले.
जा रे तू सरळ सोडून शॉट
धावसंख्येमध्ये
हा का आता इकडे दुर्गे आला परत एक विकेट
शॉट.
हाफ तर हाफ, जाऊ दे म्हटलं होतं तुला.
जाणारच होती.
हप्ता जाऊन दे मग आता एवढा काय विचार करतो.
दोन तरी आले असते.
शॉर्ट आहे.
अतिशय उत्तम टोलवला चेंडू.
मारला. तीन घे, तीन घे, तीन घे.
चार चार, मस्त रे, मस्त.
आणि हा बॉल बाहेर, सीमारेषेच्या बाहेर चौकार.
हो मस्त. आवाज कमी कर.
शांत राहा.
मी बोललोय ना, तो खेळू दे त्यांच्या पद्धतीने, तुम्ही बोलू नका रे यार.
लाईट लावा रवी, रवी भाऊ लाईट लावा, मैदानावरची लाईट लावा रवी भाऊ. चला,
आई इथे एक आहे, तिथे एक आहे. अँटीना लाईट लावा रे.
चला,
बॅट लागली काय रे मागे त्याला?
आताचा चेंडू होता का पंच? ओके,
तुझं वय आहे खायचं.
चला पुढचा चेंडू, अतिशय उत्तम टोलवला चेंडू आणि हा उत्तम
नाही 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 गेले
काय गरज आहे गॅप?
क्षेत्ररक्षण आणि झेलबाद.
स्कोर आला येतोय ना, मारता कसलं काय माहित.
पहिला बाद, झेलबाद.
स्कोर येते, मारता कसलं काय माहित तुम्ही.
पहिला बाद चालू असताना धावसंख्या होते 7, 7 धावा, एक बाद.
आजच्या 9 रन झालाय.
चला पुढचा चेंडू, चालू षटक, पुढचा चेंडू टाका. फलंदाज सज्ज, गोलंदाज सज्ज, पंच सज्ज.
मारायचं तर टाक ना, समोर मारला असता तर गॅप होता चांगला.
चला पुढचा चेंडू, पुढचा चेंडू, अतिशय उत्तम चेंडू आणि हा
शॉर्ट आहे. थांब ना, कशाला विकेट सोडता यार?
आउट, विकेट. धावसंख्या एकच.
रनिंग कुठे?
पहिलं षटक चालू असताना धावसंख्या होते 8, 1 बाद, 1 बाद 8, 1 बाद 8.
स्कोर चांगला आलाय.
शेवटचा सामना, आजच्या दिवसातील शेवटचा सामना. चला
पहिलीच ओव्हर आहे ना?
मुळशी वॉरियर्स, मुळशी वॉरियर्स माहिती जिंकलेत तुम्ही, अभिनंदन.
तिथं दोन आहे, इथं दोन आहे, तिथं दोन आहेत.
मॅच चालू असताना मैदानात गडबड करू नका.
शाबास.
धावसंख्या 2.
रन आला होता.
मैदानाच्या बाहेरून चालण्याची कृपा करावी. मुळशी वॉरियर्स सहकार्य करा. चला
10 झाला, 10.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती 10. दुसरा आणि अंतिम षटक. चला पुढचं दुसरं आणि अंतिम षटक. चला
ए पटकन गेला रे.
चला फलंदाज गोलंदाज रेडी, फलंदाज सज्ज, गोलंदाज सज्ज, पंच सज्ज. पुढचा चेंडू, अतिशय उत्तम चेंडू, अतिशय उत्तम मारलाय, अतिशय उत्तम क्षेत्ररक्षण, उत्तम क्षेत्ररक्षण.
घे. काय करू नका रे तुम्ही.
आताची धावसंख्या 1, 2 धावसंख्या.
24-25 झाला, बस झाला.
अंतिम षटक चालू असताना धावसंख्या होते 12 आणि आताचा व्हाईट बॉल, पांढरा बॉल.
तिथे गॅप आहे बघ ना.
अतिशय उत्तम टोलवला चेंडू आणि उत्तम क्षेत्ररक्षण, उत्तम, अतिशय उत्तम क्षेत्ररक्षण.
पळ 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 पळ.
शाबास.
धावसंख्या होती
नो आहे ना?
आताची धावसंख्या पंच 2. आताची धावसंख्या 2, धावसंख्या होते 15. अंतिम षटक चालू असताना धावसंख्या होते 15. अतिशय उत्तम मारलाय चेंडू, उत्तम क्षेत्ररक्षण.
शाबास.
आताच्या धावा 2,
17.
धावसंख्या होते 17.
चल चल चल.
अतिशय उत्तम, अतिशय उत्तम क्षेत्ररक्षण. धावसंख्या 2. 1 1 1 1 1 1 1.
दोन तीन घे, तिथं गॅप आहे बा मधी.
धावसंख्या होते 18. उत्तम टोलवला चेंडू आणि हा सीमारेषेच्या बाहेर टप्पा पडून
शाबास रे.
अरे सिक्स आहे क्या फोन? तुझ्याला 22
चौकार.
दत्ता, दोन तीन आले पाहिजेत बघ.
आताचा चौकार आणि धावसंख्या होते 2
22 झालाय. ए 22 झालाय.
दत्ता, दोन दोन नाही तर तीन.
3 22. धावसंख्या होते 22. अंतिम षटक, धावसंख्या होते 22.
ए वर उडवू नको आता. दोन आले पाहिजे, दोन.
खालूनच गॅप मध्ये तो समोरच बघ गॅप.
पुढचा चेंडू, फलंदाज सज्ज, गोलंदाज सज्ज, चेंडू टाका गोलंदाज. चला,
दोन घे दोन.
शॉट आहे चल.
अतिशय उत्तम टोल चेंडू आणि हा
वर उडवू नको सांगतोय तरी.
शेवट बॉल होता राव दत्ता.
ए दोन येऊ दे ना, खालने केली की.
झेल बाद. लावून अंधार पडत आहे. पंच सामना चालू करा. चला, हो चला, पुढचा सामना चालू, चालू सामना, चालू असलेला सामना Kokan Katta versus NB 11.
अजून स्कोर आला असता 26-27 माहिती आहे का? 2 2 2 2 खाली नाही खेळला असता ना.
चला गोलंदाज फलंदाज
अजून तसं तो तिकडे उडवला.
लवकरात लवकर,
मेडिकल चोरून ओव्हर स्टीलचा आहे.
फलंदाज सज्ज, गोलंदाज सज्ज. चालू असलेला सामना NB 11 versus Kokan Katta. पहिलं षटक, फलंदाज सज्ज, गोलंदाज सज्ज. आणि हा पहिल्या षटकातला पहिला चेंडू टाकतोय तो, टाक लवकर. चला,
चल घ्या. शाबास शाबास.
अतिशय उत्तम.
बॅटला नाही लागलाय रे.
चला, आताची धावसंख्या 1. पहिलं षटक, धावा नाहीत, 0 धावा.
बॅटीला बॉल लागलाच नाही ना.
पहिलं षटक चालू असताना धावसंख्या 0.
नाही बॉल नाही लागला बॅटीला.
पुढचा चेंडू, पहिलं षटक चालू असताना धावसंख्या 0. हो,
अरे आत घे बाळा, आतमध्ये घे, बरोबर आहे, आतमध्ये
व्हाईट बॉल.
बाकी
अतिशय उत्तम.
हा जाऊ दे चल.
राजू.
तू पाठी थांब ना, ये जरा.
राजा पाटीस थांब.
1. आता चाललेली धावसंख्या 1. धावसंख्या होते 2. चालू असलेला सामना.
एकच आवाज ना.
पहिलं षटक.
बरोबर आहे. ए गॅपला थांबा की.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
घे घे.
आताची धावसंख्या 2.
ठीक आहे, चल.
आलेली धावसंख्या 2.
यावरला सातच द्या, सातच.
पहिलं षटक चालू असताना अतिशय उत्तम
अरे वा,
कॅच.
उत्तम टोळा चेंडू आणि हा
शाबास.
झेलबाद होतोय तो.
बरोबर प्लेअर लाल आहे पप्पू.
तो नाही सोडत तो.
हा मग काय.
1.
किती झाला रे? दोनच झालाय ना?
धावसंख्या 4. पहिलं षटक चालू असताना धावसंख्या 4,
तीन चार झाला असेल.
ठीक आहे, चार
1 बाद.
चार
सात, ठीक आहे, सात ठीक आहे.
अतिशय उत्तम झेलबाद.
चार झालाय ना.
ओव्हरला
अतिशय उत्तम गोलंदाजी करतोय
हीच ओव्हर दबाव बघ जरा.
NB 11चा खेळाडू. अतिशय उत्तम गोलंदाजी करताना फलंदाज सज्ज. अतिशय उत्तम चेंडू आणि हा
शाबास रे,
शाबास.
अतिशय उत्तम क्षेत्ररक्षण. आता चाललेले धाव 1.
शाबास.
धावसंख्या होती ती 5.
पाच.
अतिशय उत्तम गोलंदाजी. चला पुढचा चेंडू. फलंदाज सज्ज, गोलंदाज सज्ज.
शेवट बॉल हा शेम टाक.
पाच बॉल ना रे.
अंधार होतोय. लवकर लवकर लवकर. अतिशय उत्तम चेंडू.
शाबास, आउट आहे. मस्त मस्त रे,
विकेट
मस्त.
हे घ्या दुसऱ्या पटकन.
बाद.
मॅच आले रे.
2 बाद.
हे जा राजा,
व्यवस्थित
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होती ती 5.
राजा जा पटकन.
2 बाद 5. 2 बाद 5.
राजेशला द्या मग दुसरी.
2 बाद 5. चला चला लवकर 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 गोलंदाजी लवकर टाका.
राजा, व्यवस्थित.
फलंदाज रेडी, फलंदाज सज्ज, गोलंदाज सज्ज. चला पहिला चेंडू, पहिला चेंडू, दुसऱ्या षटकातला पहिला चेंडू, शेवटच्या
ठीक आहे, ठीक आहे, चल.
पास निघला ना.
षटकातील पहिला चेंडू लवकरात लवकर टाकून घ्या.
नाही नाही, दत्त्याने घेतला नाही.
पंच अंधार
चल जाऊ दे दत्ते.
हा ठीक आहे, चल.
होतोय.
ठीक आहे, ठीक आहे दत्ते, बॉलिंग.
किती पाहिजे, किती पाहिजे?
चला फलंदाज सज्ज. अतिशय उत्तम.
हा
जाऊ दे, जाऊ दे,
हा जाऊ दे,
जाऊ दे चल.
दोन
चल.
एक आहे, चल.
दोन जाऊ दे, दोन ने नाव होत आहे.
जाऊ दे, चल.
2. आताची धावसंख्या 2.
स्टॉप झाली. स्टॉप.
धावसंख्या होते 7.
जाऊ दे दत्त्या.
7. धावसंख्या होते 7. अंतिम षटक.
नो नको, वाईट
ए
धावसंख्या होते 7.
नको, जाऊ दे बॅटिंग.
दोन दोन जाऊ दे, नो नको.
हा
अतिशय
घे.
गुरुक्या हातात.
आणि
फेक फेक.
शाबास.
दत्त्या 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 दत्त्या.
फेक फेक, आवडे आवडे.
क्षेत्ररक्षण.
आउट आहे रे.
अरे दत्ता. हा जाऊ दे चल.
आताची धावा 3
जाऊ दे चल.
अरे पकडे बॉल पहिला.
आणि 2 मिनिटं.
10 झालाय.
4 बॉल 12 पाहिजे अजून, 4 बॉल 12.
ठीक आहे, 2 बॉल. हा, ठीक आहे, चल.
डॉट घे चल, डॉट घे चल. गेला विकेट बघ,
हॅलो,
बॅटनी जाऊ दे, दोन जाऊ दे, दोन.
गेला विकेट बघ.
ते बघ.
अतिशय उत्तम.
घे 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 घे,
हे नको ते.
दुर्ग्या हातात हातात हातात
आणि
धरते
घ्या.
आता घे.
हातात.
हा बरोबर आहे.
मस्त.
शाबास. 3 बॉल मस्त.
तीनला 10 पाहिजे, बरोबर आहे.
आताची धावसंख्या 12.
कॅच आहे, कॅच आहे.
कॅच.
दुर्ग्या दुर्ग्या दुर्ग्या,
अतिशय उत्तम टोल चेंडू आणि
मस्त
अरे वा वा,
शाबास शाबास
मस्त.
हा शाबास.
शाबास शाबास.
घे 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 घे.
जाऊ दे. ए, अडव, तीन आहेत तिथं.
हे आता ते किती आहेत? काय नाही, 6 नाही रे.
ए, कारण काढले नाही.
दोन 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 आहे आता जे 12.
आताची धावसंख्या 2.
दुर्ग्याला मग थोडं पाठीस थांब,
धावसंख्या होती 14.
पाठीस थांब.
जिंकण्यासाठी अतिशय उत्तम टोलवला चेंडू.
अरे यार, हट हट.
ए दत्ता पुढे टाक ना.
फेक फेक फेक.
नाही झालेली नाही.
आताचा नो आहे का पंच? नो. आताचा चेंडू नो.
पुढे टाकणार जाते.
टोटल आलेल्या आताच्या धावा 4 आणि धावसंख्या होती 18. 23 रनांची
दोन दोन
हा येडा आहे,
आवश्यकता जिंकण्यासाठी.
पाच, चल एक डॉट घे.
काय गरज आहे काय? टाक ना बॅटिंग, जाऊ दे की.
2 चेंडू 5 धावांची आवश्यकता. अतिशय उत्तम टोलवत चेंडू.
ए, दोनच घे.
2 चेंडू 5 धावा आणि हा उत्तम क्षेत्ररक्षण
फेक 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 फेक.
हा येडा आहे, पकड ना बॉल.
उत्तम क्षेत्ररक्षण.
मॅच आली, झाली त्यांची मॅच.
झाली म्हणजे झाली.
हा, यांना दिमाग नाही रे घालायचे.
आताच्या आलेल्या धावा 3. 1 चेंडू 2 धावांची आवश्यकता.
ए, पुढे घे.
कंपल्सरी चेज. 1 चेंडू 2 धावा. कंपल्सरी चेज. 1 चेंडू 2 धावा. चला फलंदाज सज्ज, गोलंदाज सज्ज. पुढचा चेंडू टाका. 1 चेंडू 2 धावांची आवश्यकता.
मारू दे ना बॅट.
बघूया काय होते. NB 11 अतिशय उत्तम.
पुढे घे प्लेअर.
चला अतिशय उत्तम टोलवत चेंडू आणि आणि
अरे वा, ए, ए, अरे.
NB 11 विजय. बॅटीचा असा वापर करू नये, बॅट फेकू नये.